18 जून 2024 रोजी 5 वाजताचे सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, इसम आशिष उर्फ अंतवन पाटोळे, वय 20 वर्ष, राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर याच्याकडे एक अवैधरित्या लोखंडी धारदार कोयता असून तो परिसरात दहशत करून फिरत आहे. यावरून MIDC police स्टेशनचे पथक तयार करून सदर इसमास चक्रधर स्वामी मंदिर परिसर, नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर येथे ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आशिष उर्फ अंतवन पाटोळे, वय 20 वर्ष, राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याचे जवळ एक धारदार लोखंडी कोयता मिळून आला. सदर कोयता त्याचेकडून जप्त करून सदर इसमाविरुद्ध MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर 511/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी आशिष उर्फ अंतवन पाटोळे, वय 20 वर्ष, राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर हा सराईत गुन्हेगार असून त्याचेवर खालीलप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. पोलीस स्टेशन तोफखाना अहमदनगर गुन्हा रजिस्टर नंबर 950/2022 भादवी कलम 326, 324, 323, 143, 147, 148 प्रमाणे, तर MIDC police station Ahmednagar गुन्हा रजिस्टर नंबर 762/2023 भादवी कलम 324, 323, 143, 147, 148, 427 याप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. तर आता 511/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रशांत खैरे सो अपर पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, श्री संपतराव भोसले सो उपविभागीय पोलीस अधिकारी सो नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांचे मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक माणिक बी चौधरी, प्रभारी अधिकारी MIDC police station, police head constable Nandkishor Sangle, police head constable Raju Sudrik, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, police constable Navnath Dahiphale, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांचे पथकाने केली आहे.